ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मिरज महापालिका विभागीय कार्यालयात पुरुष स्वच्छतागृहाला दारच नाही, दार लावले नाही तर भीक मागून दार बसवू, सादिक पठाण यांचा इशारा. मिरज विभागीय कार्यालयात पुरुष स्वच्छतागृहाची दुरावस्था झाली आहे. पुरुष स्वच्छतागृहाचे दार तुटलेल्या अवस्थेत आहे. आयुक्त यांनी मिरजेला सावत्र मुलांचा दर्जा देऊ नये.
सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या मिरज कार्यालयामध्ये आम्ही मिरजकरची टीम कामानिमित्त गेली असता असे निदर्शनास आले की महापालिकेच्या कार्यालयामध्ये पुरुषांसाठी जे स्वच्छतागृह आहे त्याची अवस्था अशी आहे की त्याची मृत्यूची शेवटची घटका आहे की काय याचा प्रत्यय आम्हाला आलेला आहे. स्वच्छतागृहाचे दार निखळून बाजूला आहे. तसेच स्वच्छतागृहाच्या खिडक्यांचे तसेच काचेची मोडतोड झालेली आहे. महापालिकेच्या आतील मुतारीसुद्धा अत्यंत घाणीचं साम्राज्य आहे. तरी स्वच्छतागृहातील दरवाजा जो एक महिन्यापासून तुटलेला आहे तो उद्याच्या उद्या बसवण्यात यावा, अन्यथा आम्ही मिरजकर ग्रुपने इशारा दिला आहे की महापालिकेच्या मिरज विभागीय कार्यालयाबाहेर बोर्ड लावून महापालिकेत येणाऱ्या लोकांच्याकडून भीक मागून पैसे गोळा करून सदर पुरुष स्वच्छतागृहाचा तुटलेला दरवाजा बसवू असा इशारा दिला. आम्ही मिरजकर ग्रुपचे अध्यक्ष सादिकभाई पठाण, उपाध्यक्ष खालिदभाई उस्ताद व सदस्य अतिकभाई सौदागर यांनी दिला आहे.
सध्या मी सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या मिरज विभागामध्ये कामानिमित्त आलो असता पुरुष स्वच्छतागृहाची जाता जाता पाहणी केली तर आतील पुरुष स्वच्छतागृहामधील जे संडासचे दरवाजा आहे तो मागील एक महिन्यापासून तुटून पडलेला आहे. त्याचबरोबर मुतारीची एकदम ब्रिटिशकालीन आहे की काय असं आता आम्हाला संशय वाटत आहे. खिडक्याच्या काचा फुटलेल्या आहेत, पाणीचं जे वॉश बेसिन आहे त्याची दुरावस्था झालेली आहे. त्याचबरोबर आजूबाजूलाच एक बांधकाम विभाग आहे आणि आरोग्य विभागसुद्धा आहे, तरीसुद्धा महानगरपालिका प्रशासनाने ह्याच्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले आहे का असे आता वाटत आहे. उद्याच्या उद्या जर हे ते दार बसवण्यात नाही आला तर आम्ही महानगरपालिकेच्या मिरज विभागाच्या गेटच्या बाहेर एक बोर्ड तयार करू आणि भीक मागून लोकांच्याकडून वर्गणी गोळा करून उद्याच्या उद्या आम्ही दार बसवणार आहोत. तरी महानगरपालिकेच्या आयुक्तांनी सांगलीला एक दर्जा आणि मिरजेला एक सावत्र मुलाचा दर्जा देऊ नये. लवकरात लवकर उद्याच्या उद्या दार नाही बसवल्यास उद्याचं आंदोलन आम्ही करण्यास तयार आहोत, याची त्यांनी कृपया नोंद घ्यावी.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.